मित्रांनो नमस्कार. हरभरा बियाण्यासाठी अनुदान योजना कशी असणार आहे, फॉर्म कुठे भरायचा, काय करायचं, या सर्व प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. बियाणे अनुदान योजना असा करा ऑनलाईन अर्ज, शंभर टक्के अनुदान आहे. पण आपल्याला हे सगळं अनुदान हे आपल्याला महाडीबीटीच्या पोर्टलवर फक्त शेतकरी गट म्हणजे ज्यांच्याकडे फक्त शेतकरी गट आहे, ज्यांच्याकडे शेतकरी गट म्हणजे आत्मा अशा प्रकारचे नैसर्गिक आपत्ती असे गट असतात, त्या प्रकारचा कोणाकडे गट जर असेल तर त्या गटांना फक्त ऑनलाईन करण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर सध्या तरी चालू आहे. वैयक्तिक शेतकऱ्यांसाठी महाडीबीटी पोर्टलवर आणखीन कसल्याही प्रकारची साईट चालू झालेली नाही किंवा हे झालेलं नाही. तर वैयक्तिक कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी महाबीज म्हणजे एखाद्या दुकानदाराकडे किंवा एखाद्या डीलरकडे महाबीजचं बियाणं उपलब्ध आहे, त्या ठिकाणी सात बारा आधार कार्ड देऊन आपण ते बियाणे घेऊन येऊ शकता. पन्नास टक्के त्या पन्नास टक्के रकमेमध्ये आपल्याला बियाणे त्या ठिकाणी भेटून जाईल. जर या व्यतिरिक्त आणखीन तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी अधिकाऱ्याकडे किंवा तलाट्याकडे यांच्याकडे आपण संपर्क करू शकता. सध्या तरी एवढीच माहिती आहे मित्रांनो. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल आपलं नवीन आहे, सर्वांच्या मदतीने आपलं चॅनल आपण लवकरच चांगल्या प्रकारचे व्हिडिओ ज्या नवीन नवीन शासनाच्या अपडेट आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. तरी आत्ता तोपर्यंत धन्यवाद.